नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती, तलाठी भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सर्व सेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचे वीस प्रश्न. तर आज आपला सराव प्रश्नसंच अठरा. तर वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक एक, सावित्रीबाई फुले विद्यापीठ कोठे आहे? ऑप्शन दिलेत कोल्हापूर, मुंबई, नाशिक आणि पुणे. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी पुणे या ठिकाणी सावित्रीबाई फुले हे विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक दोन, बावनकशी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन दिले ताराबाई शिंदे, गोदावरी परुळेकर, सावित्रीबाई फुले आणि वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र राज्यात एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? ऑप्शन दिले तीनशे सत्तावन्न, तीनशे साठ, दोनशे छप्पन की तीनशे अठ्ठावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तीनशे अठ्ठावन्न. महाराष्ट्रात एकूण तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. प्रश्न क्रमांक चार, कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? ऑप्शन दिलेत पुणे, कोल्हापूर, सातारा आणि म्हसवड. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कोल्हापूर हा जिल्हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पाच, मध्य व दक्षिण सह्याद्री यांच्या दरम्यान कोणती खिंड आहे? ऑप्शन दिले थळघाट, पालघाट, फोंडाघाट की कुंभार्ली घाट. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पालघाट. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राचा प्रमुख जिल्हा जलविभाजक कोणता? ऑप्शन दिलेत सह्याद्री पर्वत, निरगिल्ली पर्वत, अरवल्ली पर्वत आणि सातपुडा पर्वत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सह्याद्री पर्वत. प्रश्न क्रमांक सात, राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत पाच ऑगस्ट, पाच सप्टेंबर, पाच डिसेंबर की पाच ऑक्टोबर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पाच ऑक्टोबर हा राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक आठ, जगातील सर्वात मोठे सफारी पार्क भारतातील कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिलेत हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि यू पी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हरियाणा. प्रश्न क्रमांक नऊ, पंचायत राज या विषयाशी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? ऑप्शन दिलेत पाचवे, सातवे, नववे की अकरावे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नववे. प्रश्न क्रमांक दहा, मॅगसेसे पुरस्कार कोणता देश देतो? ऑप्शन दिले चीन, जपान, म्यानमार आणि फिलिपाईन्स. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी फिलिपाईन्स. फिलिपाईन्स हा देश मॅगसेसे हा पुरस्कार देतो. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? ऑप्शन दिलेत बीड, पैठण, अंबेजोगाई की परळी वैजनाथ. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अंबेजोगाई.
प्रश्न क्रमांक बारा, पळस झाडापासून काय मिळवतात? ऑप्शन दिलेत बिडी, कात, खैर की रंग. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी रंग. प्रश्न क्रमांक तेरा, दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? ऑप्शन दिलेत एक मे, आठ मे, अकरा मे की तेरा मे. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन सी अकरा मे रोजी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौदा, असहकार चळवळीला कोणत्या वर्षी सुरुवात झाली? ऑप्शन दिलेत अठराशे वीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकवीस की एकोणीसशे वीस. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी एकोणीसशे वीस. प्रश्न क्रमांक पंधरा, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? ऑप्शन दिलेत काळी मृदा, गाळाची मृदा, जांभी मृदा आणि पिवळसर मृदा. त्याचं योग्य उत्तर ऑप्शन सी जांभी मृदा. प्रश्न क्रमांक सोळा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन दिलेत पाच जून, सहा जून, सात जून की आठ जून. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाच जून. प्रश्न क्रमांक सतरा, केंद्रीय निवडणूक आयोग कलम कोणते आहे? ऑप्शन देत कलम दोनशे चोवीस, कलम दोनशे त्रेचाळीस, कलम तीनशे बेचाळीस की कलम तीनशे चोवीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी कलम तीनशे चोवीस. प्रश्न क्रमांक अठरा, शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? ऑप्शन दिले जठर, यकृत, स्वादुपिंड की यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन बी यकृत. प्रश्न क्रमांक एकोणीस, लोकमान्य टिळक यांनी गणपती उत्सवाला कोणत्या वर्षी सुरुवात केली होती? ऑप्शन दिलेत एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे त्र्याण्णव, अठराशे पंच्याण्णव की अठराशे त्र्याण्णव. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी अठराशे त्र्याण्णव. आणि आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक वीस, भारतीय रेल्वेचे राष्ट्रीयकरण कधी झाले? ऑप्शन दिलेत एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे बावन्न की एकोणीसशे सत्तावन्न. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पन्नास.